R V Heritage Digital Concept Pre School, Bang Layout, Digras. चिमुकल्या विद्यार्थ्यांसाठी सर्वांगीण शैक्षणिक प्रगतीसाठी संस्कारक्षम व संपूर्ण आधुनिक तंत्रज्ञानाने सुसज्ज दिग्रस येथील R V Heritage Digital Concept Pre School, Digras. Nursery, K G one, K G two साठी दोन हजार चोवीस पंचवीस करिता प्रवेश देणे सुरू. शाळेची वेळ सकाळी नऊ ते बारा वाजून तीस वाजेपर्यंत. प्रवेशाकरिता व अधिक माहिती करिता संपर्क मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस त्रेचाळीस तेवीस चौऱ्याऐंशी, त्र्याहत्तर पन्नास चौदा बत्तीस एक्क्याऐंशी. R V Heritage Digital Concept Pre School, Bang Layout, Digras. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Digras तालुक्यातील एकशे पस्तीस मतदान केंद्रावर एक लाख एकोणीस हजार मतदार मतदान करणार. दिग्रस तालुक्यातून आघाडी कोण घेणार? राजश्री महल्ले पाटील की संजय देशमुख? यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघातील दिग्रस तालुक्यामध्ये सव्वीस एप्रिल रोजी होणाऱ्या मतदानाची शासन स्तरावर संपूर्ण तयारी झाली असून तालुक्यामधून एकशे पस्तीस मतदान केंद्रावर मतदान होणार आहे. एकशे पस्तीस पैकी एकशे दोन मतदान केंद्र ग्रामीण भागात तर तेहतीस मतदान केंद्र दिग्रस शहरात आहेत. एक लाख एकोणीस हजार चौवेचाळीस मतदारापैकी एकसष्ट हजार पाचशे चौवेचाळीस पुरुष मतदार आहे, तर सत्तावन्न हजार चारशे एकोणपन्नास मते महिलांची आहे. दहा मते तृतीयपंथीयांची आहे. शासन स्तरावर मतदारांना मतदार यादीमधील मतदार क्रमांक तसेच मतदान कुठे आहे याबाबतची संपूर्ण माहिती मतदारापर्यंत पोहोचली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष व महाविकास आघाडीचे उमेदवार संजय देशमुख व महायुतीच्या उमेदवार राजश्री पाटील यांच्यामध्ये दिग्रस तालुक्यात लढत होत आहे. दोन पैकी कोणता उमेदवार आघाडी घेतो हे चार जून रोजी समजणार आहे. आज पाच वाजल्यानंतर प्रचार थोपाट थंडावणार आहे. उन्हाची दाहकता, वादळी वाऱ्यासह अकाली पाऊस यावर टक्केवारी ठरणार आहे. तर तालुक्यातील अनेक भागात बाजरा पोहोचल्याशिवाय मतदान होणार नाही हे दोन्ही उमेदवारांच्या समर्थकांना माहित आहे. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.